देशात सर्वत्र रक्षाबंधन सण उत्साहात साजरा केला जात आहे. बहिणी आपल्या भावाच्या निरोगी आयुष्यासाठी देवाकडे प्रार्थना करीत आहेत. अमळनेर तहसील कार्यालयाबाहेर उपोषणाला बसलेल्या अशाच एका भावाला राखी बांधण्यासाठी बहीण भुसावळहून चक्क उपोषणाच्या मंडपात आली. भावाला राखी बांधत असताना बहिणीच्या डोळ्यात अश्रू तरळले. ओवाळणी नसल्याने भाऊ ओशाळला. मात्र ज्याच्यासाठी उपोषणाला बसला आहे त्यांच्यावर कारवाई झाल्यास तीच माझ्यासाठी ओवाळणी असेल असे सांगत बहिणीने भावाला आधार देत त्यांच्या निरोगी आयुष्यासाठी देवाकडे प्रार्थना केली. अमळनेर नगर परिषद पाणी पुरवठा विभागाच्या जळोद गांधली येथील जलशुद्धीकरण केंद्रातील आणि लालबाग येथील भंगार चोरीस गेल्याप्रकरणी कारवाई व्हावी यासाठी स्वातंत्र्य दिनापासून परेश उदेवाल हे तहसील कार्यालयाबाहेर बेमुदत उपोषणास बसले आहेत. रक्षाबंधन निमित्त परेश दरवर्षी भुसावळ येथे राहून बहीण रेखा राजेंद्र कुमावत हिच्याकडून राखी बांधत असतात. रक्षाबंधन असून उपोषण सुरू असल्याने तो जाऊ शकला नाही. उपोषणामुळे त्याची तब्येत खालावली आहे. त्याला कावीळ झाली असून डॉक्टरांनी परेशला तात्काळ ऍडमिट व्हायला सांगितले आहे. मात्र परेश उपोषणाच्या निर्णयावर ठाम आहे. रक्षाबंधनानिमित्त बहीण रेखा जेव्हा राखी बांधायला आली तेव्हा परेशचा मुलगा आणि भाचा ही उपोषणस्थळी आल्याने परेशचे देखील डोळे पाणावले. रक्षाबंधनासारखा पवित्र सण असून बहिणीला ओवाळणी देऊ शकलो नाही ही खंत त्याला आहे. तर बहिणीने देखील भाऊ करत असलेल्या उपोषणाची सांगता संबंधितावर कारवाई होऊन झाली तर मीच आपल्यासाठी ओवाळणी, तीच आपल्यासाठी ओवाळणी असेल असे मोठे मन दाखवले. त्यामुळे भाऊ परेशचे डोळे पाणावले. तर बहिणीने देखील भाऊ करत असलेल्या उपोषणाची सांगता संबंधितांवर कारवाई होऊन झाली तर तीच आपल्यासाठी ओवाळणी असेल असे मोठे मन दाखवले. त्यामुळे भाऊ परेशचे डोळे पाणावले.
बोला ताई.
आज तर रक्षाबंधन आहे, माझ्या भावाला आहे तर न्याय मिळाला पाहिजे. ज्याच्यासाठी तो इथं बसलाय त्याला आहे तर न्याय मिळालाच पाहिजे.
तुम्ही राखी बांधली का आज?
मी राखी बांधली हो आज त्याला, त्याच्यासाठीच आली मी इथं राखी बांधायला त्याला.
का? त्याच्या तब्येतीचं काय?
हो, 5 दिवस झाले तो इथं बसलाय बिना खाय प्यायचा, म्हणजे अन्न सुद्धा हे केलं नाही त्यांनी. 5 दिवस झाले, त्याची तब्येत खूपच येऊन चालली. मग त्याला न्याय द्यायलाच पाहिजे सरकारने, न्याय मिळायला पाहिजे.
काय म्हणतो परेश भाऊ, बहीण?
आज माझी बहीण आलेली रक्षाबंधन निमित्त मला ओवाळायला उपोषणा ठिकाणी. आज माझी बहीण ओवाळायला आली असला सुद्धा तिच्या ताटात टाकायला माझ्याजवळ पैसे पण नाहीये.
मग ते माझ्या भावा ज्यासाठी बसलाय ना त्याला न्याय मिळालाच पाहिजे. तीच माझ्यासाठी ओवाळणी आणि माझ्या भावाला आरोग्य येतं, सुख शांतता लाभली पाहिजे.
अमळनेर कृषी उत्पन्न बाजार समिती गणेशोत्सव मंडळाच्या अध्यक्षपदी सुधाकर संतोष पाटील यांची सर्वानुमते निवड करण्यात आली. बाजार समिती सभापती अशोक आधार पाटील यांच्या उपस्थितीत बैठक झाली, त्यावेळी ही निवड करण्यात आली. कार्यकारिणी पुढील प्रमाणे आहे. उपाध्यक्ष गौरव धनंजय पाटील, सेक्रेटरी प्रकाश काशीनाथ अमृतकार, सहसेक्रेटरी योगेश गोविंदा महाजन, खजिनदार कपिल कमल शेठ दलाल, सदस्य यतीन कोठारी, अमरदीप अमृतकार, सतीश मराठे, महेश झवर, भरत बोथरा, महावीर बाफना, शंकर बितराई, ऋषभ पारख, मितेश गोसलिया, प्रशांत पाटील, अमोल मराठे, जितेंद्र राणे, योगेश येवले, रोनक पारख, प्रशांत अमृतकार, गोविंद अग्रवाल यांची निवड करण्यात आली. यंदा या गणेशोत्सव मंडळातर्फे हिमाचल प्रदेशमधील ज्वाला देवीचा देखावा गणेश भक्तांसाठी करण्यात येणार आहे. दरवर्षी बाजार समितीतील गणेशाचे दर्शन घेण्यासाठी गणेश भक्तांची मोठी रीघ लागत असते. एसटीतील सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांनी मंत्री अनिल पाटील यांची भेट घेऊन निवेदन दिले. निवेदनानुसार सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना एसटीतून प्रवासासाठी 12 महिन्याचा मोफत पास मिळावा व सर्व प्रकारच्या बसेसमध्ये सवलत अनुज्ञेय असावी, तसेच मयत कर्मचाऱ्यांच्या पत्नीलाही सवलत अनुज्ञेय करण्यात यावी, अशा मागण्या करण्यात आल्या आहेत. सदर सवलतीचा एसटी महामंडळावर काही एक आर्थिक बोजा येणार नाही, असेही निवेदनात नमूद आहे. यावेळी अमळनेर परिक्षेत्र एसटी महामंडळ सेवानिवृत्त समूह अधिकारी, कर्मचारी उपस्थित होते. स्वातंत्र्य दिनाचे औचित्य साधून अमळनेर शहर बौद्ध समाजातील गुणवंतांचा सत्कार उपविभागीय पोलीस अधिकारी सुनील नंदवाळकर यांच्या हस्ते शहरातील लॉयन्स हॉलमध्ये करण्यात आला. 10वी, 12वी, नेटसेट परीक्षा उत्तीर्ण विद्यार्थ्यांसह PhD प्राप्त विद्यार्थी आणि प्राध्यापकांचा तसेच विविध क्षेत्रात आपला ठसा उमटवणारे पुरस्कार प्राप्त गुणीजनांचा सत्कार यावेळी उपविभागीय पोलीस अधिकारी नंदवाळकर आणि PI विकास देवरे यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी उपविभागीय पोलीस अधिकारी नंदवाळकर यांनी अमळनेरात 12 जण PhD धारक असल्याचा आनंद असून इतक्या मोठ्या प्रमाणात उच्च विद्याविभूषित प्रगल्भ लोक ज्या समाजात आहेत त्या समाजाची प्रगती झाल्याशिवाय राहणार नाही, असा आशीर्वाद व्यक्त करून आजचे सर्व गुणवंत सत्कार मूर्ती हे उद्याच्या येणाऱ्या पिढीला नक्कीच प्रेरणादायी ठरतील, असा आशावाद त्यांनी आपल्या भाषणातून व्यक्त केला. यावेळी माजी नगरसेवक नरेंद्र संदानशिव, बाळासाहेब योगराज संदानशिव, मंगलाताई सोनवणे, यशवंत बैसाने, कमलाकर संदानशिव, दाजीबा गव्हाणे, सोमचंद संदानशिव यांसह इतर मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाचे आयोजन पत्रकार समाधान मैराळे, सुनील वाघ, हृदयनाथ मोरे, मिलिंद निकम, अतुल डोळस यांसह इतर मान्यवरांनी केले. सूत्रसंचालन मिलिंद निकम, प्रास्ताविक अतुल डोळस तर आभार प्रदर्शन सुनील वाघ यांनी केले.
अमळनेर महिला मंच ट्रस्ट व अमळनेर पोलीस स्टेशन यांच्या संयुक्त विद्यमाने 17 ऑगस्ट रोजी बजरंग पॅलेसमध्ये सर्व धर्म परिषदेचे आयोजन करण्यात आले. यावेळी जैन मुनी प्रशम निधीजी मसा, बौद्ध भिक्षू नागसेन खानदेश, ख्रिश्चन गुरु माननीय रेव्हरंड विशाल गावित, शीख गुरु संतबाबा धीरज सिंगजी, पारशी समाजाचे अभ्यासक केसरी करंजिया, मानवता धर्माचे अभ्यासक डॉक्टर जयसिंग वाघ, सनातनी हिंदू धर्माचे अभ्यासक वेदमूर्ती भागवतकर, अमोल शुक्ल, इस्लाम धर्माचे अभ्यासक मुफ्ती हरून नदवी, बोहरा समाजाचे अभ्यासक मकसूदभाई बोहरा, सिंधी समाजाचे अभ्यासक हरिभाई तोलानी आदी उपस्थित होते. प्रेम, अहिंसा, मानवता, समानता, सदाचरण हाच खरा धर्म असल्याचे सर्व धर्मगुरू व अभ्यासकांनी यावेळी मांडले. महिला मंचच्या अध्यक्षा डॉक्टर अपर्णाताई मुठे, माजी प्राचार्य डॉक्टर L. A. Patil, Vasundhara Landge, Kanchan Shah, Saroj Bhandarkar, Bajrang Bhau Agarwal, CA Neeraj Agarwal, doctor Avinash Joshi, advocate Lalita Patil, माजी नगराध्यक्ष जयश्री पाटील उपस्थित होते. अमळनेर तालुक्यातील गडखांब येथे लायन्स क्लब तर्फे 250 रुग्णांची नेत्र तपासणी व शुगर तपासणी करण्यात आली. त्यापैकी 41 रुग्णावर मोतीबिंदू शस्त्रक्रिया करण्यात येणार आहे. यावेळी सुप्रसिद्ध नेत्ररोग तज्ज्ञ डॉक्टर राहुल मुठे व डॉक्टर मिलिंद नवसारीकर, डॉक्टर अमोघ जोशी, लायन्स क्लबचे अध्यक्ष हरिओम अग्रवाल यांसह सरपंच नितीन बापूराव पाटील, रमेश बोढरे उपस्थित होते. अमळनेर तालुक्यातील गलवाडे खुर्द येथील 26 वर्षीय तरुणाचा माळण नदीत बुडून मृत्यू झाल्याची घटना 16 ऑगस्ट रोजी घडली. उत्तम मंगा भिल असे तरुणाचे नाव आहे. मारवड पोलिसांत अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली असून पुढील तपास सचिन निकम हे करीत आहेत. पैशांची मागणी करून गुन्हा दाखल करून न घेणाऱ्या मारवड येथील तत्कालीन सहाय्यक पोलीस निरीक्षक जयेश खलाने व इतरांविरुद्ध न्यायालयाच्या आदेशाने मारवड पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल झाला आहे. एकलहरे येथील माजी सैनिक फत्तेलाल अर्जुन पाटील यांनी न्यायालयात दाद मागितल्याने हा गुन्हा दाखल झाला आहे. गावातील तानाजी पंढरीनाथ वाघ याने अश्लील शिवीगाळ, मारून टाकण्याची धमकी, ॲट्रॉसिटीचा खोटा गुन्हा दाखल करण्याची धमकी फतेलाल पाटील यांना दिल्याने ते भाऊबंदकीचे लोकांना घेऊन भारवड पोलीस स्टेशनला फिर्याद देण्यासाठी गेले असता तत्कालीन सहाय्यक पोलीस निरीक्षक जयेश खलाने, पोलीस हेड कॉन्स्टेबल भरत येशी, सहाय्यक फौजदार किशोर पाटील, पोलीस हवालदार रेखा इशी अशांनी फिर्याद न घेता सहाय्यक पोलीस निरीक्षक खलाने यांनी गुन्हा दाखल करण्यासाठी 1 लाख रुपयाची मागणी केली.
पैसे दिले नाही म्हणून खोटा बनाव करून तानाजी वाघ यास बोलावून घेऊन त्याची फिर्याद घेऊन फत्तेलाल पाटील यांच्यावर खोटा बनावट गुन्हा दाखल केला व तात्काळ अटक केली आणि फतेलाल पाटील यांची फिर्याद न घेता पोलीस स्टेशनमध्ये डांबून ठेवले होते. सदर बाबत त्यांनी वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांकडे तक्रार करून देखील त्यांनी सुद्धा त्याकडे दुर्लक्ष केले. शेवटी त्यांनी न्यायालयात दाद मागितल्याने त्यांना न्यायालयाकडून दिलासा मिळाला असून न्यायालयाने CrPC 156(3) प्रमाणे सहाय्यक पोलीस निरीक्षक मारवड यांना गुन्हा दाखल करण्याच्या सूचना देऊन तपास करण्यासाठी पोलीस निरीक्षक अमळनेर यांना आदेशित केले आहे. वरील फिर्यादवरून मारवड पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे.